नमस्कार, मी ज्ञानेश्वर चिकणे. आज आहे 20 डिसेंबर 2024. तर आपला पुढील हवामान अंदाज 30 डिसेंबरपर्यंतचा. तर सध्या जर पाहिलं तर वातावरण थंडीचे वातावरण आहे. थंडीचे वातावरण शेतकरी मित्रांनो, त्यामध्ये थंडीचे वातावरण आपल्या डिसेंबरमध्ये सुद्धा कडाक्याची थंडी राहणार आहे. त्यामध्ये फक्त तापमानामध्ये फक्त संध्याकाळच्या तापमानामध्ये 1 ते 2 अंश सेल्सिअसने तापमानामध्ये चढ उतार होण्याची शक्यता आहे. जास्तीत जास्त 1 ते 2 अंश सेल्सिअस तापमान आहे, ह्यामध्ये काही मोठा चढ उतार हो नाही आहे. आणि थंडी जी आहे ते डिसेंबरमध्ये सुद्धा फुल थंडी राहणार आहे आणि जानेवारीमध्ये सुद्धा फुल थंडी राहणार आहे. त्यामध्ये जानेवारीच्या 30 जानेवारीपर्यंत सुद्धा थंडी ह्यावर्षी राहणार आहे. हे 2025 30 जानेवारीपर्यंत फुल थंडी राहणार आहे. आणि पावसाचं जर झालं तर आपल्या वातावरण जे आहे ते वातावरणामध्ये 24 तारखेपासून वातावरणामध्ये बदल होणार आहे. 24 तारखेला विदर्भामध्ये, पूर्व विदर्भामध्ये पावसाची शक्यता आपण हा अंदाज 10-12 दिवसापूर्वीच दिलेला आहे. त्यामध्ये आपण गडचिरोली, चंद्रपूर, वर्धा या जिल्ह्यामध्ये आणि नागपूर जिल्ह्यामध्ये सुद्धा 24 तारखेला पावसाची शक्यता आपण असा अंदाज दिलेला आहे. आणि तुम्हाला सांगायचे म्हणजे 31 ऑक्टोबर रोजी आपण राज्याच्या बऱ्याच भागामध्ये पाऊस सांगितला होता 31 ऑक्टोबर रोजी. त्याप्रमाणे वातावरण तयार होणार आहे. 31 ऑक्टोबर रोजी दिलेल्या अंदाजाप्रमाणे आपल्या मराठवाड्यामध्ये सुद्धा पावसाची शक्यता आहे. त्यामध्ये छत्रपती संभाजीनगर, तसेच जालना जिल्हा, परभणी जिल्हा, नांदेड जिल्हा आणि जास्तीत जास्त हा उत्तर महाराष्ट्रामध्ये पावसाची शक्यता आपण त्यावेळी सांगितलं होतं. उत्तर महाराष्ट्रामध्ये जास्त पावसाची शक्यता आहे. त्यामध्ये हिंगोली जिल्ह्यामध्ये सुद्धा थोड्या प्रमाणात पावसाची शक्यता आहे, परभणी जिल्ह्यामध्ये आणि बुलढाणा, अकोला, वाशिम, अमरावती या जिल्ह्यामध्ये सुद्धा 24 पासून म्हणजे पुढे वातावरणामध्ये म्हणजे 24ला तर वातावरणामध्ये बदल फक्त विदर्भामध्ये होईल आणि 25ला तेच वातावरण खालून पूर्वेकडून सरकत असं पश्चिमेकडे येईल आणि परत त्याचा ट्रफ रेख जी आहे निर्माण आहे ती म्हणजे ट्रफ रेखा इकडं पुणे ते इकडं मध्य प्रदेशमध्ये मध्य प्रदेश म्हणजेच आपल्या पुण्यापासून मध्य प्रदेशपर्यंत ट्रफ रेखा म्हणजे महाराष्ट्राच्या त्या ह्याच्यापासून ट्रफ रेखा निर्माण होईल. त्यामध्ये या जिल्ह्यामध्ये जास्त पाऊस पडण्याची शक्यता आहे. त्यामध्ये म्हणजेच नगर जिल्ह्यामध्ये सुद्धा पावसाची शक्यता आहे. तसेच बुलढाणा, अकोला, वाशिम, अमरावती आणि नाशिक जिल्ह्यामध्ये सुद्धा पावसाची शक्यता आहे. तसेच आपण जर पाहिलं तर खाली लातूर, धाराशिव इकडे मात्र थोड्याफार प्रमाणामध्ये तिकडे मात्र पावसाची शक्यता खूप कमी प्रमाणामध्ये. हा मी तुम्हाला अंदाज त्यावेळेसच दिलेला होता आणि त्या अंदाजाप्रमाणे पावसाची शक्यता आहे. आणि तुम्हाला म्हणजे एकच जर सांगायचं झालं तर आज 2023 पासून आपण चॅनल जे आहे चॅनल आपण 2023मध्ये काढले खोललेलं होतं. तर त्यामध्ये हे चॅनल आणि ह्याच्या अगोदर एक माझं दुसरं चॅनल होतं, पण ते चॅनल माझे काही थोडंफार हे आल्यामुळं डिलीट झाले. पण गेली आपण 2 वर्षापासून गेली आपण 2 वर्षापासून माझे अंदाज तुम्ही जे आपले शेतकरी बंधू आहेत त्या पाहत आहेत, त्यांनी सुद्धा आपल्या अंदाजावर अंदाज पाहिलेले आहेत. त्यांच्यासाठी सांगतो की आपण गेली 2 वर्षापासून त्यामध्ये आपला एकही अंदाज चुकलेला नाही. गेली 2 वर्षामध्ये 23मध्ये तर सर्व 23मध्ये माझे सर्व अंदाज अचूक आले. तर त्यामध्ये 23मध्ये बऱ्याच जणांचे अंदाज म्हणजेच आपल्या बरेच आपल्या हवामान तज्ञांचे किंवा मॅपचे असतील किंवा कोणाचे अंदाज असतील तर त्यामध्ये 2023मधील बरेच अंदाज चुकले होते. पण 2023मध्ये मी सर्वचे सर्व अंदाज अचूक दिलेले. त्यामध्ये 2023मधील पाऊसमान कसा असेल किंवा 2023मध्ये मान्सून कधी येईल हे असे मेन मुख्यत्वे अंदाज तर दिलेलेच आहेत. आणि त्यामध्ये परत सर्व अंदाज माझे 2023मधले सुद्धा सर्व अंदाज अचूक निघालेले आहेत. त्यामध्ये एक थोडक्यात अंदाज 2023मधला एक थोडक्यामध्ये अंदाज चुकलेला आहे. त्यामध्ये 60% बरोबर आलेला आहे. त्यामध्ये पण फक्त 40% तो चुकलेला आहे. तो म्हणजेच 27 नोव्हेंबरचा, मी जे प्रामाणिकपणे सांगतो 27 नोव्हेंबरचा. व त्याच्यानंतर 2023मधला मग त्याच्या अगोदरचे म्हणजेच 2023चे जानेवारीपासून ते सर्व अंदाज अचूक येतं. आणि 2024चे पण सर्व अंदाज माझे आतापर्यंतचे सर्व अंदाज अचूक येतात. आणि काल परवा म्हणजेच आपला आता 19 डिसेंबरपासून ते 23 डिसेंबर दरम्यान आपल्या राज्यामध्ये बऱ्याच ठिकाणी पावसाची शक्यता असे सर्वांनी सांगितलेली होती. पण तुम्ही सुद्धा अंदाज तो बघू शकता की तो अंदाजामध्ये मी वैयक्तिक अंदाज मी पावसाची शक्यता अशी सांगितलेली नव्हती. त्यामध्ये मी मॅपचा अंदाज दाखवलेला होता. म्हणजेच मी 11 तारखेला पण मॅपचा अंदाज दाखवलेला होता. त्यामध्ये 11 तारखेचा तुम्ही जर व्हिडिओ जर पाहिला असेल तर त्यामध्ये मॅपचा अंदाज हा म्हणलं पाऊस पडला तरी मॅपचा अंदाज आहे आणि नाही पडला तरी तर माझा अंदाज आहेच, पण ह्या अंदाज मी दिलेला नाही पावसाचा अंदाज. तर त्याप्रमाणे अगदी आपण अंदाज दिलेल्याप्रमाणेच वातावरण होते. म्हणजेच बंगालच्या खाडीतून लो प्रेशर निर्माण झालेले होते आणि त्या लो प्रेशरमुळे काय झालेले की आपले बरेच जण आपले हवामान तज्ञ किंवा मला कोणाला नाव ठेवायचे नाही ह्याच्यामध्ये शेतकरी मित्रांनो, पण त्यामध्ये मी सांगत आहे की म्हणजे ज्यावेळेस माझा अंदाज जर चुकला असेल तर त्यावेळेस तुम्ही सुद्धा म्हणू शकता की चुकला आणि मी सुद्धा म्हणू शकतो की चुकला म्हणून माझा अंदाज. पण ज्यावेळेस मग माझा अंदाज बरोबर असेल तर मला सुद्धा बरोबर म्हणण्याचा हक्क आहे. त्यामध्ये बऱ्याच जणांचा आणि मॅपचा सुद्धा अंदाज त्यामध्ये चुकला, मॅपचा सुद्धा बऱ्याच मॅपचा अंदाज चुकला. मॅप बरेच अंदाज मॅप मॉडेल दाखवत होते की 19 पासून 19, 20, 21, 22 डिसेंबर आणि 23 डिसेंबरपर्यंत आपल्या राज्यामध्ये बऱ्याच ठिकाणी पावसाची शक्यता आहे असा अंदाज दाखवत होते. आणि तुम्हाला मी ते अंदाज दाखवलेला सुद्धा आहे या व्हिडिओच्या मागे तुम्ही पाहू शकता. तर त्या अंदाजामध्ये आपण पाऊस सांगितला नव्हता. एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये मराठवाड्यामध्ये तसेच मराठवाडा तसेच विदर्भामध्ये सुद्धा पाऊस दाखवला होता मॅपने. पण एवढा अंदाज मॅपने दाखवलेला असताना सुद्धा आपण सांगितलं होतं की हा माझा अंदाज नाही आहे, कारण त्यामध्ये मी मॅपला लपवून ठेवून मी सांगत होतो की ह्या पाऊस पडण्याची शक्यता आहे, पण तसं मला वाटत नव्हतं की पाऊस येईल म्हणून. एवढा म्हणजे मी तंतोतंत अंदाज दिलेला आहे. आणि 24 तारखेच्या नंतर मात्र ह्याचा परिणाम होईल असं मी सांगितलं होतं की म्हणजे बंगालच्या खाडीतून लो प्रेशर येईल त्याच्या 24 तारखेपासून पुढे, तर त्यामध्ये पूर्वेकडूनच लो प्रेशर निर्माण पूर्वेकडून पावसाची शक्यता होईल. त्याच्यामध्ये नागपूर ह्या विभागामधून तर पाऊस म्हणजे 26, 27, 28, 29, 30 तारखेपर्यंत पावसाची शक्यता आहे. त्यामध्ये मुख्यत्वे जर सांगायचं झालं तर 27, 28 आणि 29 तारखेला जास्त स्वरूपामध्ये पावसाची शक्यता आपल्या राज्यामध्ये आणि 24, 25 या तारखेला उत्तरूळ ठिकाणी विदर्भामध्येच पावसाची शक्यता आहे. अशी जास्त स्वरूपामध्ये पावसाची शक्यता आहे, हलक्या स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. 27, 28, 29 आणि 30 तारखेदरम्यान बऱ्याच ठिकाणी ढगाळ वातावरण राहील. यामध्ये ढगाळ वातावरण राहील आणि पावसाची सुद्धा शक्यता आहे आपण ज्या सांगितलेल्या जिल्ह्यामध्ये. तर हा झाला आपला अंदाज. तर आपला हा अंदाज कसा वाटला शेतकरी मित्रांनो, आपण कमेंटमध्ये सुद्धा करू शकता किंवा माझा अंदाज कुठलाच कोणता चुकलेला आहे तो तुम्ही कमेंटमध्ये सुद्धा दाखवू शकता, कमेंट करू शकता की तुम्हाला मी सांगू शकेल की मी हा अंदाज माझा चुकला होता की नाही पुढच्या व्हिडिओमध्ये. पण कमेंट तुम्ही एखादे काय होते की अंदाज बरोबर आहे असं म्हटलं की एखादा तुम्ही कमेंटमध्ये सुद्धा सांगू शकता की माझा अंदाज हा चुकलेला आहे. मग त्यामध्ये तुम्ही कमेंटमध्ये तारीख द्यायची आहे, त्या अंदाज हा तुमचा चुकलेला आहे, मग या तारखेवर मी तुम्हाला अंदाज तो दाखवेल चुकलेला आहे की किंवा नाही, कितपत योग्य बरोबर आहे, तुम्ही हा माझ्या कमेंट करू शकता. तर आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईबर केली नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.